हां, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा सगळ्या? मजेत ना? मी पण मजेत. तर ही लसणाची चटणी मस्त पाट्यावरती वाटून दिली होती आत्यांनी. त्याच्यावरती वरून तेल टाकून चपातीबरोबर, भाकरीबरोबर पण खूप छान लागते. पण काय झालं होतं ना, दुपारी मी बटाटा बनवला होता पिवळा आणि तो आहे ना, काय माहीत काय झालं, गोडच लागतात हल्ली बटाटे. असं भरीत वगैरे बनवलं ना, टेस्टी लागत नाही. मग ते गोड गोड असं खाऊ वाटत नाही आणि त्यामुळे तो शिल्लक राहिला होता, जास्तच होता जरा. मग आता संध्याकाळी काय स्वयंपाक करा हा प्रश्नच होता. तेवढ्यात साहेब आले होते, त्यांनी चटणी घेऊन आले होते. मग म्हटलं आता काय करावं स्वयंपाक. मग मी म्हटलं असंच काहीतरी करते. मग मी लगेच सार्थकला ब्रेडचा पुडा आणायला लावला. मग मी त्याला एक लेअर मस्त त्या चटणीची लावून घेतली पातळ, कारण जास्त तिखट आहे त्यामुळे थोडी थोडी कमीच लावली एकाच ब्रेडला. आणि मग वरून आहे ना मस्त असं बटाट्याचं सारण लावून घेतलं आणि सँडविच करायला ठेवलं सँडविच मेकरमध्ये. तर छान असे ब्राऊन सँडविच झाले होते आणि झाल्यावर आयुषने खाऊन बघितलं लगेच, तर खूप छान टेस्टी लागत होते, मस्त झणझणीत पण लागत होते, काहीतरी वेगळं. कारण इतर वेळेस आपण सॉस वगैरे लावून सँडविच बनवतो, त्यात गोड गोड लागतं, पण ही चटणी लावून आहे ना खूप टेस्टी लागत होतं. आणि त्याच्यानंतर मी चहा ठेवला माझ्यासाठी, कारण मला सँडविच बरोबर चहा प्यायला खूप आवडतो. तुम्हाला आवडतो की नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि कसे वाटले सँडविच, आणि त्यात बटाट्याची भाजी पण यूज झाली आणि चटणीचं पण आल्या आल्या लगेचच खायला मिळाली, त्याच्यामुळे भारी वाटलं. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि सँडविच करण्याची आयडिया पण कशी वाटली ते पण कमेंट करून मला नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करते. Bye bye.